स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आधी स्वतःचा आदर करायला शिका. जर तुम्ही स्वतःचा आदर करत नसाल तर लोकही तुमचा आदर करणार नाहीत. स्वतःची किंमत असावी असे प्रत्येकालाच वाटत असते. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आधी स्वतःचा आदर करायला शिका. माणसाला ठेच लागते, पण त्यानंतर त्याचे चालणे कायमचे सुधारते. आपण कसे बोलावे हे शिकण्यासाठी कोणताही वर्ग किंवा क्लास नाही. आपण ज्या पद्धतीने बोलतो त्यावरून आपला वर्ग किंवा क्लास निश्चितच ठरतो. परमेश्वरही म्हणतो, दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो. दुःख देणारा माणूस कधीच सुखी होऊ शकत नाही. माणसाचा स्वभाव थोडा तिखटच असावा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कोणी करत नाही. तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असला की कोणी तुमच्या नादी लागणार नाही, कारण आजकाल दुनियेत जास्त गोड स्वभाव असेल तर लोक फायदा उठवतात. म्हणून स्वभाव थोडा तिखटच ठेवा, म्हणजे लोक बरोबर हिशोबात राहतील. जे नाही मिळाले ते चांगलेच नव्हते, जे आहे ते चांगलेच आहे आणि जे पुढे मिळणार आहे तेही चांगलेच असेल. तुम्हाला तर माहीतच आहे ना, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. ज्या व्यक्तीचा खिसा गरम असतो त्याच्या पुढे दुनिया झुकते, सगळे त्याच्या ऐकतात. तो किती चुकला तरी त्याच्या तोंडावर कुणीच बोलत नसतं. तर सांगायचा मुद्दा हा की पैशाशिवाय जगात किंमत नाही. भरपूर पैसा कमवा. आजच्या काळात तुमचा बँक बॅलन्स तुमची जगातली किंमत ठरवतो. जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्हाला हवे ते तुम्ही खरेदी करू शकता, हवी तशी लाईफ जगू शकता. त्यामुळे पैसा तुम्हाला सन्मान देईल. फक्त इथे एक गोष्ट स्पष्ट करतो, ते म्हणजे तो पैसा तुम्ही स्वतः कमावलेला असावा. आई वडिलांच्या जीवावर उड्या मारणाऱ्यांना अशी किंमत नसते. आजच्या काळात तीच व्यक्ती यशस्वी होऊ शकते जी स्वतःला सगळ्यांसमोर कॉन्फिडंटली मांडू शकते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्वतःला एखाद्या प्रोजेक्टसारखे विकू शकते. सगळ्यांमध्ये काही ना काही सुप्त कलागुण असतात. कुणी चांगले कविता करत असतात तर कुणी चांगले गायन, कुणाला गिटार वाजवता येते तर कुणाला चांगले जेवण बनवता येते. पण जोपर्यंत तुम्ही या जगाला सांगणार नाही तोपर्यंत लोकांना कळणार कसं? तुम्हाला त्याची पब्लिसिटी करावी लागेल, ज्याने तुमचे वेगवेगळे पैलू जगासमोर येतील आणि लोक तुमची किंमत करतील, तुमची वाहवा करतील. लोकांसाठी सतत उपलब्ध राहू नका. जो व्यक्ती स्वतः एका कॉलवर तुम्हाला कधीही अवेलेबल असतो त्याची किंमत कोणीच करत नाही. अरे हा काय कधीही भेटेल, याला काय काम असतं, असं लोकांना समजू देऊ नका. थोडी स्वतःची वेळ जपा, कधी कधी नाही म्हणायलाही शिका, तेव्हाच लोक तुमची कदर करतील. तुमची अभ्यासाची, ऑफिसची व कॉलेजच्या वेळेला महत्त्व द्या आणि मग इतरांना महत्त्व द्या.
जेव्हा आपण एखाद्याशी बोलण्याचा प्रयत्न करता तेव्हा आपली भावना नियंत्रणात ठेवा. एखाद्या विषयावर बोलत असताना समोरच्यावर ओरडू नका किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा जास्त आनंद झाला आहे तर मोठ्या मोठ्याने उड्या मारू नका. सर्वप्रथम समोरच्याचे बोलणे ऐकून घ्या, तो काय बोलतोय ते समजून घ्या. यामुळे समोरच्याला समजेल की तुम्ही एक चांगले ऐकणारे आहात, ज्यामुळे तुमचे इम्प्रेशन चांगले पडेल व समोरचा व्यक्ती तुम्हाला जास्त आदर देईल. जर तुम्ही एक चांगली पर्सनॅलिटी बनवू इच्छित असाल तर कोणाला स्वतःहून इम्प्रेस करायचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमच्या कामाशी मतलब ठेवा. या जगात लोक त्या लोकांना जास्त रिस्पेक्ट देतात जे चांभार चौकशा ना करता स्वतःच्या कामाशी मतलब ठेवतात. इंग्लिशमध्ये सुंदर म्हण आहे, Jack of all master of none. म्हणजे जगातल्या सगळ्याच गोष्टीत तुम्ही PhD मिळवावी असं नाही, पण काही विषयांसह ओझरतं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. अनेकदा आपण एखाद्या आपल्या ग्रुपमध्ये काहीतरी चर्चा करत असतो आणि अचानक एखादी व्यक्ती असं काही ज्ञान देते की सगळे तिचेच फॅन होऊन जातात. तर तुम्हालाही असंच फॅन फॉलोईंग हवं असेल तर वाचन वाढवा, वर्तमानपत्र वाचा, स्टॉक संबंधी व्हिडिओज बघा, पुस्तके वाचा, संगीत, नाटक, चित्रपट, खेळ किंवा खेळाडू, अवॉर्ड्स, डाएट आणि हेल्थ अवेअरनेस अशा विषयांवर सतत अपडेट राहा. प्रत्येक वेळी कोणत्याही चर्चेत होला हो असं मान डोलवू नका. तुमचा काहीतरी वेगळा मुद्दा मांडा व न घाबरता योग्य वेळी योग्य मत प्रदर्शन करा. रानावनात एकाकी पडलेले फूल जसे कोणीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असते, तसेच तुम्हीही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांवर टिकून राहा. कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील. आनंद त्यांना नाही मिळत जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. आनंद त्यांना मिळतो जे दुसऱ्यांच्या आनंदासाठी जगतात. आयुष्याचे अर्थ बदलतात.